ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धैर्यशील माने यांच्या समोर गतवेळचे मताधिक्य टिकवण्याचे आवाहन, शेट्टी सरुडकर यांची अधिक मतासाठी धडपड, आवाडे यांच्या भूमिकेकडे लक्ष. सन 2019 साली ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवलेल्या धैर्यशील माने यांना इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातून तब्बल 75,000 मतांचे मताधिक्य मिळालं होतं. प्राप्त राजकीय परिस्थिती पाहता हे मताधिक्य टिकवण्याचे आवाहन आता महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्यावर उभे राहिले आहे.
स्वाभिमानीचे उमेदवार राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना देखील इचलकरंजीतून निर्णायक मते घेण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. तर वंचितचे उमेदवार DC Patil किती मतांची गोळाबेरीज करतात हे देखील पाहावं लागेल. या सर्व घडामोडीत अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. शहरी चेहरा असलेला इचलकरंजी मतदारसंघ आहे. कबनूर, चंदूर, तारदाळ, खोतवाडी, कोरोची या 5 गावांसह इचलकरंजी शहराचा समावेश आहे. या मतदारसंघात प्रकाश आवाडे यांचे सुरुवातीपासूनच वर्चस्व राहिलं आहे. तर सुरेश हळवणकर यांच्यामुळे भाजपानेही पाय घट्ट रोवले आहेत. त्यामुळे इचलकरंजीत भाजपच्या संघटना बांधणीचा फायदा धैर्यशील माने यांना निश्चित मिळणार आहे. गत निवडणुकीत माने यांच्या विजयात या मतदारसंघाचा मोठा हातभार लागला होता. भाजपची ताकद आणि सर्व पक्षातील माने गटाला मानणारा वर्ग यामुळे सर्वाधिक मताधिक्य माने यांना मिळाले. ते मताधिक्य शेट्टी यांना तोडता आले नाही. आता परिस्थिती थोडी वेगळी आहे. गतवेळी पाणी प्रश्नाचा फटका शेट्टी यांना बसला होता. हा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. हा मुद्दा या मतदारसंघात प्रचारात कळीचा मुद्दा ठरत आहे. यंत्रमाग उद्योगाला अखेरच्या टप्प्यात शासनाकडून अतिरिक्त वीज सवलतीसह विविध योजना जाहीर झाल्या आहेत. त्याचा फायदा माने यांना होणार काय हे पाहावं लागणार आहे. त्यामुळेच धैर्यशील माने यांच्यासमोर मताधिक्य टिकवण्याचं आव्हान असणार आहे. शिवाय शेट्टी आणि सरुडकर यांना देखील इचलकरंजीत मतासाठी झगडावे लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.